नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल fish fry कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच आपण घरी तयार करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. fish fry करण्यासाठी मी इथे हलव्या माशाचे पीस नीट साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण या माशांच्या तुकड्यांना आधी मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेट करण्यासाठी मी याच्यामध्ये घातले आहे एक चमचा तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि जवळजवळ अर्ध्या लिंबूचा रस मी ह्या तुकड्यांवरती पिळून घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व मसाले मी ह्या माशांच्या पीसना छान असे चोळून घेतले आहे. हे सर्व मसाले आपल्या माशांच्या तुकड्यांना चारही बाजूने नीट लागले पाहिजेत याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. छान असे मॅरिनेशन झाल्याच्यानंतर आपण ह्या तुकड्यांचे फ्राय करण्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी घेतले आहे अर्धे वाटी तांदळाचे पीठ, दोन चमचे बेसनचे पीठ, एक चमचा तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी रवा. आता आपल्याला हे मिश्रण इथे नीट मिक्स करून घ्यायचे आहे. आता एक एक करून आपले माशांच्या ज्या तुकड्या आहेत त्या ह्या मिश्रणामध्ये छान अशा घोळवून घ्यायच्या आहे. चारही बाजूंनी आपल्याला व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत. आपण या मिश्रणामध्ये रव्याचा वापर केला आहे, त्यामुळे फ्राय केल्याच्या नंतर छान असा क्रंचीनेसपणा ह्या तुकड्यांना येईल. हे पहा, इथे आपले कोटिंग करून तयार झालेले आहे. फ्राय करण्यासाठी इथे आपण एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेले आहे आणि एक एक अशी तुकडी आपण ह्या पॅनमध्ये घालणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या तुकड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एका बाजूने फ्राय झाल्या की आपल्याला ह्या तुकड्या परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही त्या छान अशा फ्राय होतील. फ्राय करताना नेहमी लक्षात ठेवायचे आहे की एक बाजू छान अशी फ्राय झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला दुसरी बाजू ही फ्राय करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी फ्राय झाल्यानंतर आपली रेस्टॉरंट स्टाईल fish fry इथे तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे fish fry नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हॉटेलमध्ये मिळते तशीच अगदी कुरकुरीत आणि चविष्ट अशी ही fish fry लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.